गेल्या चार महिन्यापासून सिंहगड डेंटल कॉलेजमध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू आहे. ते आंदोलन आहे त्यांचा पगार मिळण्यासंदर्भात, जे त्यांचे थकीत पगार आहेत ते मिळावेत या संदर्भात. आणि आज या आंदोलनाने एक वेगळं वळण वळण घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आजपासून ते आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. आपण अ, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात, जाणून घेऊयात नेमक्या काय त्यांच्या भावना आहेत, काय मागण्या आहेत. मला सांगा की अ, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत?
आमचं सत्तेचाळीस महिन्याचं वेतन अ, संस्थेनं देणे बाकी आहे. अ, या संस्थेत इथे बसलेल्यापैकी बरेच जण असे आहेत की ज्याला गेल्या अठरा एकोणीस वर्षापासून, काही काही जण जर चोवीस पंचवीस वर्ष काम करतायत. इतकी या संस्थेला आम्ही सेवा दिल्यानंतर आमच्यावर आज प्रचंड हालाकीची वेळ आहे. तर संस्थेनं आमचं जे राहिलेलं वेतन आहे हे फक्त आम्हाला द्यावं, याच्यापेक्षा वेगळी आमची काहीच मागणी नाहीये.
किती किती महिन्याचा पगार तुमचा बाकी आहे?
आमचा दोन हजार अठराचा चार महिन्यांचा पगार बाकी आहे. कोविडच्या काळातील एकोणतीस महिन्याचा आमचा साठ टक्के पगार बाकी आहे आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अ, आत्ता सॉरी नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते अ, डिसेंबर दोन हजार पंचवीस या चौदा महिन्याचा पूर्ण पगार आमचा बाकी आहे.
अ, आपल्यासोबत अ, बोलण्यासाठी काही महिला कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमक्या काय त्यांच्या अडचणी आहेत. ताई, मला सांगा, गेल्या चार महिन्यापासून तुम्ही या ठिकाणी आंदोलनावर बसलायत आणि आज तुम्हाला अमरण उपोषणाला बसायची वेळ आली आहे. अ, तुमचे पगार थकीत आहेत, अ, साधारण किती महिन्याचे पगार थकीत आहेत?
टोटल सत्तेचाळीस महिन्याची पेमेंट बाकी आहेत. आम्ही गेले चार महिने इथे थांबलो तरी कोणी कोणी प्रशासकांना कोणी लक्ष देत नाही. आम्ही उन्हातान्हात सुद्धा इकडचे इकडे बसलो पण कोणीही लक्ष नाही दिलेलं. शेवटी चार पाच दिवस आम्ही साखळी उपोषण पण करून बघितलं. दिवस रात्र आम्ही इथे थांबत होतो तर रात्रीचं आम्हाला इथं वॉशरूम वगैरे काही कुणी बंद करून जात होते जाणून बुजून. शेवटी आम्ही काल एकदा पुन्हा नवले सरांना विचारलं तेव्हा आम्हाला रात्रीपासून इथं ओपन करून दिलेलं आहे आणि आज आम्ही पहिल्याच दिवस हे आमरण उपोषण चालू केलेलं आहे.
अ, मला एक सांगा की इतक्या वर्षापासून तुमचे पगार झालेले आहेत, एक महिला म्हणून घर चालवताना नेमक्या काय काय अडचणी तुम्हाला येतात?
आता बरेच जणांचे कसं दोघे दोघे या संस्था असल्यामुळे बरेच जणांचे हालाकीचे दिवस चाललेले आहेत. आता माझे मिस्टर बाहेर असल्यामुळे आमचे फक्त हप्त्यावरती होतात, रेग्युलर खर्च हा होतच नाही. आमच्या मुलांना पण ऍडजस्टमेंट सवय झाली की नाही मम्मीचं पेमेंट नाही आपल्याला हे घ्यायला नको, त्या मुलांना पण सवय लागलेल्या आहेत. अक्षरशः म्हणजे आम्ही बऱ्याचशा गोष्टी की पुढे जातील, कसे जातील अजून दोन चार दिवस किंवा काय, अशी मुलांना सवय लावून ठेवलेले आहेत. घरचा खर्च अक्षरशः रेग्युलर चालवणं खूप अवघड झालेलं आहे.
सर, आपल्याकडं काही अशा महिला भगिनी आहेत की ज्या सिंगल पॅरेंट्स म्हणून घर चालवत आहेत. त्यांचं पूर्ण कुटुंब त्या एकट्या हँडल करतायत. त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांचा संसार, त्यांचा घर खर्च, त्यांच्या आई वडिलांचं मेडिकलच्या गोष्टी, या सगळ्या अ, गोष्टींना ते एकट्या फेस करतायत. पण जर त्यांना चौदा महिने आता पूर्ण पगार नाहीये, त्याच्या आधी एकोणतीस महिन्याचा साठ महिन्याचा पगार नाहीये, तर ती एकटी महिला या सगळ्या खर्चाला कसं सामोरं जाईल? पण ह्याच्या वेळोवेळी विनंती करून पण आहे ना या संस्थेला पाझर फुटत नाहीये. प्रत्येक वेळेस यांच्या अडचणीत गव्हर्नमेंटकडचे आमचे पैसे अडकलेले आहेत. आम्हाला शासनाच्या अनुदानाचे काही जे पैसे येतात ते आलेले नाही आहेत. पण याचं यांना कोणीच म्हणजे हिशोब विचारत नाही की आले किती आणि गेले किती, आणि प्रत्येक वेळेस हे सांगितलं जातं. तर मग हे बाकीच्या गोष्टी चालवतात कशा? फक्त पगार सोडून बाकी सगळं सुरळीत आहे. ऍडमिशन ह्या डेंटल कॉलेजचे कधीही पूर्ण कमी झालेले नाहीत, पूर्ण क्षमतेने ऍडमिशन आहे, युजी आणि पीयूजी पोस्ट ग्रॅज्युएशन सहित. मग हे पैसे जातात कुठं आणि चौदा चौदा महिने कामगारांना पगार का दिला जात नाही हे विचारणारे यांना पालकमंत्री असतील, उच्च शिक्षण मंत्री असतील किंवा पुण्याचे खासदार असतील, जे आता सगळीकडं हे करतायत की पुण्याचा नवीन खासदार आहे, पण या सगळ्यांना निवेदन देऊन, इव्हन स्थानिक आमदारांना सुद्धा निवेदन देऊन यापैकी कोणीही या प्रकरणात लक्ष द्यायला तयार नाहीये. सरळ उडवाउडवीचे उत्तर देतात की खाजगी संस्था आहे, आम्ही त्यांना फक्त सांगू शकतो, आम्ही यांना प्रेशराईज करू शकत नाही. मग यांच्या ज्यावेळेस इन्कम टॅक्स किंवा बाकीच्या गोष्टीला हे नियम लावतात त्यावेळेस कशा काय यांच्यावर कारवाई होते? मग त्यावेळेस ही संस्था खाजगी का राहत नाही? मग फक्त पगाराच्या वेळेसच फक्त ही संस्था खाजगी राहते का?
तुमच्या वरिष्ठांशी काही संपर्क झालाय का? तुमचा आजपासून आमरण उपोषण सुरू झालंय त्या संदर्भात
आम्ही सन सिटी पोलीस चौकीला याची रितसर नोंद केलेली आहे. आमचे प्राचार्य यांची यांना याची रितसर त्यांना पत्र दिलेलं आहे. शिवाय नाशिक विज्ञान विद्यापीठाला आम्ही मेल थ्रू या गोष्टीची कल्पना दिलेली आहे आणि आमचे संस्था चालक आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही याची मेलद्वारे कल्पना दिलेली आहे की आम्ही आजपासून ही स्टेप घेतोय.
किती किती कर्मचारी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसले?
आता आम्ही टोटल पन्नास जण संपावर म्हणजे या आंदोलनात होतो, त्यापैकी आता बारा जण जे आहेत त्यापैकी चार महिला भगिनी आहेत आणि आम्ही आठ जण पुरुष असे बारा जण आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आणि माझे काही सहकारी असे आहेत की ज्यांनी पंचवीस पंचवीस वर्ष काम केल्यानंतर सुद्धा त्यांना पदोन्नती मिळण्याऐवजी त्यांना पदावरून कमी केलेलं आहे आणि त्यांचा पगार कमी केलेला आहे. त्यांच्या व्यथा पण आहेत, तुम्ही त्यांना पण विचारा, ते सांगतील तुम्हाला.
मी गेली चोवीस वर्ष झालं या संस्थेत काम करतोय. मला दोन हजार चोवीस मध्ये माझी ऑर्डर बदलून मला एक इलेक्ट्रिशियनचा पगार मला बावीस वर्ष अगोदर दिलेलाच नव्हता. इलेक्ट्रिशियन या पदाचा पगार तो बा चोवीस मध्ये दिला आणि लगेच ते पंचवीस मध्ये डिमोशन झालं आणि माझा पगार कुठलंही कारण न देता कमी केलाय. असंच माझ्यासारखे अजून आमच्या इथं दहा ते बारा जण सहकारी आहेत, त्यांचा पण माझ्यासारखाच कुठलंही कारण न देता पगार कमी केलेला आहे. त्याच्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती एवढी हालाकीची झाली की जगणं सुद्धा आम्हाला मुश्किल झालेलं आहे घरी सध्या सर्व सर्वांवर.
तर आपण पाहिलं की गेल्या चार महिन्यापासून यांचं हे आंदोलन सुरू होतं आणि आज जाऊन ते परिवर्तित झालंय ते आमरण उपोषणामध्ये. इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचारी उपोषणासाठी बसलेत. त्यांच्या मागण्या माफक आहेत की जसं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की ते ऍडव्हान्स पैसे मागत नाहीयेत, ते त्यांच्या कष्टाचे पैसे मागतायत, ते त्यांच्या हक्काचा पगार मागतायत. आता तरी वरिष्ठांनी याची दखल घ्यावी आणि त्यांचे पगार ताबडतोब करावे हीच विनंती. कॅमेरामन अमित पहारकेसह मी प्रथमेश तांबे, पुणे लोक.